आली रे बा आमची.
ती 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 आमची ती पाहिले बाबा, आमची ती गेली आज तरी आल्या होत नाही. आता काय
स्वामी. आता लावासाठी माणसं काय आहेत की आपले?
उद्या त्याला निरोप भेटते, परवा दिवशी येतील म्हणे त्याने फिटिंगला.
हा बाप,
स्टँड यायचं त्याच्याजवळ ते विकत घ्यायचं, चार पाचशे रुपये त्या स्टँड ते घेईल ते. त्याच्यासोबत काय स्टँड नाही आलं ते भिंतीचं.
काढून पाहिजे का?
नाही मग तेच काढते फोडते.
नाही आपण नाही.
ते कंपनीचा माणूस येते,
हो का
ते त्याच्या हाताने फोडते. डॅमेज असले तर ते घेऊन जाते दुसरे.
त्याच्या काय सांगा आली कोणती.
ब्रो? हे बघा रे बाई, मॅडम आमची काम करायला बाई.
ते तोंड तोंडाला ते रुमाल.
ते आहे जे जसं आहे ते असते ब्रो, त्याच्यात काय वाईट नाही वाटून घ्यायचं बाई. तुला नजर नाही लागा फक्त कोणाची. इथे एखादा टाळा टीका लावत जाय बाई, देवा शपथ बाई.
ठीक आहे.
माझ्या मम्मीला बी सांगतो, एखादा टाळा टीका लावत जाऊन तुम्ही दोघीला नजर लागू शकते बाई. मला तर लागतेच म्हणा. एक तनुपा आली भाई आमची आज. तनुचं काय काम आहे तुझं शाळेत नाही उद्या? हां सांग ना.
नाही, तुमचं गार्डनच झाले.
तनुचा आहे उद्या आहे बाई काहीतरी शाळेत नाही हे वाटते, परिपाठ आहे ना. सकाळी किती वाजता जायचं आपल्याला? खूप वेळ बाकी आहे ना.
किती वाजता जायचं?
तू तोपर्यंत पाठ कर, मग तुझा मी घेतो व्हिडिओ, ठीक आहे? छोटासा पाठ आहे तुझ्यावाला.
पाठ आहे.
तू इ- इनं पाठ घेतलं का तुझ्यावाला? इनं इनं घेतलं सगळं पाठांतर स्वतः तूच केलं का एकटीनं? तू कोणा घेतलं व्हायचं पाठांतर?
ते सांगायला ना आता.
सांग तू पाठ काय केलं सांग व्यवस्थित सांग.
परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत
विसरली का?
डोकावून पाहण्याची संधी असते.
अबे परत चांगलं पाठ कर बाय. अजून आता तू कसा आता पॉज घेतला ना तू.
पाठ आहे, पाठ आहे. ह परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते.
परीक्षा म्हणजे
समजलं का? समजलं का?
अबे तुला सांगायला ना मी, परीक्षा म्हणजे तुम्हाला सांगायला समजलं का समजलं का? मला काय पेपर द्यायचे का कोणते बाई? परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत
स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची
स्वतःच्या आत डोकावून पाहायची संधी असते.
संधी असते.
पेपर दे तू मला, तू परीक्षा पाहायची <laughs> नाही, तू डोकं पाहायचं मला काय आहे ते नेमकं बाई, ठीक आहे?
डोकावून पाहण्याची संधी असते म्हणजे स्वतःमध्ये आपली क्षमता किती आहे.
हो तर मग दे ना, मग तू पेपर दे ना.
डोक्याचा फरक नसतो तिथं काहीच. डोकावून पाहण्याची क्षमता
अरे बापरे, जाय रे बा, जाय तिकडे. नको ते पेपर नको तू जाय. पत्ता गोबीची कोशिंबीर करू जाऊ दे. काय स्वतःहून डोक्याहून काय परीक्षा म्हणजे स्वतःहून डोक्याच्या स्व परीक्षा म्हणजे स्वतःहून स्वतः सॉरी स्वतःच्या का?
स्वतःच्या आत.
परीक्षा म्हणजे स्वतःहून स्वतःच्या आतमध्ये नाही, परीक्षा म्हणजे
परीक्षा म्हणजे स्वतःच्या स्वतःच्या
स्वतःच्या आत डोकावून
आत डोकावून पाहण्याची संधी असते.
परीक्षा म्हणजे अरे शेट यार, थांब थांब पाच मिनिट थांब भाई. तिला आता देवा शकतो झाला. परीक्षा म्हणजे स्वतःहून डोकावून पाहायची
स्वतःमध्ये
तेव्हा कशा असायला. परीक्षा म्हणजे स्वतः परीक्षा म्हणजे स्वतःमध्ये डोकावून पाहण्याची संधी असते.
संधी असते.
चुकलं.
कसं काय?
तसं नाहीये ते.
मग
परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत
स्वतःच्या हा
डोकावून.
आत डोकावून पाहण्याची संधी असते.
स्वतःच्या परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते, बरोबर आहे ना?
Right right.
हा आता चल मी म्हणलं
तुम्ही म्हणा ते स्पष्ट.
काय तू म्हण ना, आताच म्हणलं की आम्ही दोघांना.
तुम्ही म्हणा ना, कुठं म्हटले?
तू आता म्हणजे आम्ही चार पाच वेळा म्हणतो मग तू पाठ करशील आहे की नाही? कपडे नेऊन नेऊन कपडे नेऊन ठेवून हो की नाही रे भाई? तू तिकडं नेऊन पाठ करशील बाय. आता परीक्षा म्हणजे स्वतःहून स्वतःच्या डोक्याच्या स्वतःच्या आत डोक्यावरून पाहण्याची संधी असते.
स्वतःच्या आत संधी असते. हा.
इकडे चल, पाठ केलं का तू? इकडे पटकन चल. हा चल तू म्हणचा आता. परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत पाहण्याची डोक्यावरून संधी असते.
तसं असते.
मग कसं असते
परीक्षामध्ये स्वतः स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते.
परीक्षामध्ये नाही, परीक्षा हा परीक्षा म्हणजे काय?
परीक्षा म्हणजे म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते.
बरोबर आहे की चुकलं?
बरोबर आहे. M S C.
चार पाच वेळा चकरा मारल्या आमचं ऐकू ऐकू M S C M S C करायली. दहा आम्ही इतके दहा वेळा पाठ केलं भाई, तू कपडे नेले तिकडं, दहा वेळा इकडं तिकडं चकरा मारल्या आहे की नाही आता नो? परीक्षा म्हणजे स्वतःच्या आतमध्ये डोकावून पाहण्याची संधी असते, ओके ना? मला बी येते रे, पण तसं नाटकं का ते माहिती आहे का भाई?
काहीच नाही.
बाई हिला तर हेच वाटते भाई. चल ठीक आहे, चल स्वयंपाक करू आपण. जळकूट माणसं आहेत रे भाई आमच्या घरात लई भाई. काय
आता नाही काढलं ना.
जळकूट माणूस बघा भाई, हे जळकूट माणूस काय. त्यात तेल ठेव, मी तळतो भाई वांगे. वांगे आलू मम्मी काले पडले आलू. पटकन चल कर
कुठं काही बोलायचं.
पण ना मग पिल्लू तेल ठेव ना,
काय?
ठेव ना तेल ठेव ना, चला टाइमपास काऊन काय आली मम्मी लवकर स्वयंपाक करा म्हणे. आपण तिकडं नुसतं सुविचार पाटकावर बसला की नाही. बच्ची तू टमाटर पत्ता गोबी
चिरतो चिरतो चिरतो
हा हा अजून
ती चिरतो म्हणते.
दिसता काय वेळ?
तू मोबाईल पाहिजे म्हणून
असं
आली मम्मीनं काय हे कोणाचं आहे?
आमच्या गणेशनगरमध्ये सप्ताह आहे, तरी सर्व माझ्या मैत्रिणी, भाविक भक्तांनी सगळ्या सगळ्या सगळ्यांनी एक दिवस तरी भेट द्यावं.
हो कधी आहे टाइम?
पंधरा तारखेपासून पंधरा ते बावीस, पंधरा जानेवारी बावीस जानेवारी.
पंधरा ते सात दिवस का?
हम्म, अखंड हरिनाम सप्ताह, अखंड हरिनाम सप्ताह, सगळेजण यावे.
बापरे, बा ठीक आहे भाई, ओके.
बदल का?
<laughs> बस झालं भाई, बस झालं. हे मम्मी तीळ नाही सापडले बा मला. हे बघा मित्रांनो, मी आलू आणि वांगे तळून घेतले भाई. आता आपण भाजी करणार भाई. काय हरिपाठ किती वाजता आहे?
सात.
मग सकाळी तो जागतो उठून लवकर.
सायंकाळी आहे.
<laughs> नाही रे, काकडे आरती किती वाजता आहे? काकडे आरती
काकड आरती आहे पाच ते सहा.
पाच ते सहा. तर आम्ही देणार भाई फोडणी,
तसं एकदा करावं वाटेल मला भाभी, पण तसं काय सापडेल तर ते काय काय करते.
फोडणी करणार भाई, फोडणी. हे तर कोशिंबीरची तयार चालू आहे. तुला माहिती आहे काय मग मी तरुण हे केला सुविचार ऐकला का? सुविचार ऐकला की नाही?
काय केलं?
लय मस्त सुविचार केला त्यानं.
खरं का? पाव पाठ करून दाखवलं का बाई?
हम्म हो, तिला पाठ आहे, तिला पूर्ण, तिला पूर्ण पाठ आहे.
याला सांगितलं, अंकलने सांगितलं.
आमच्या तिघाला पाठ झाला, मला तिला तिघाला पाठ झाला आमच्या. माहिती आहे का आता सुविचार ते?
निंदकाचे घर असावे तुझ्या
नाही वा, थांब आता तू शांत बसा.
आठवण आलं.
हा चल तुझी बारी.
आठवत नाही देव.
ए सांगू नको ना तिला, सांगायला तिला सांग आता मंचात.
नाही सांगितलं नाही नाही.
परीक्षा ही आत डोकावण्याची संधी असते.
हा परीक्षा म्हणजे हो की नाही तनु?
परीक्षा म्हणजे आत डोकावण्याची.
नाही. चल तू सांग तनु, चल चुकले तू.
बरोबर आहे.
परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते.
जिनागाला
परीक्षा म्हणजे स्वतःच्या डोकावून पाहिलं तिची परीक्षा.
जाऊ दे भाई, पोळी जाऊन आपली. परत प्रयत्न कर, प्रयत्न कर मम्मी, जमलं जमलं, प्रयत्न कर.
वाटायला माझा परीक्षा म्हणजे स्वतःच्या डोक्यातनी डोकं पाह डोकावून पाहणं म्हणजे परीक्षा असते.
हा हे आपल्याला सोप्या भाषेत झालं, सोप्या भाषेत, सोप्या भाषेत झालं, सोप्या भाषेत. खतरनाक भाई, मम्मीला पाठ झालं भाई. परीक्षा म्हणजे स्वतःला डोकावून पाहण्याची
हा
नाही, तसं नाही, तसं नाही.
संधी असते.
चुकलं चुकलं. परीक्षा म्हणजे स्वतःच्या डोक्यातनी डोकावून पाहणं.
अरे परीक्षा म्हणजे स्वतःला डोकावून पाहण्याची संधी असते.
नाही नाही,
हा चुकला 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 चुकला
परीक्षा म्हणजे
स्वतःच्या स्वतःच्या आत
चुकला चुकला. हा परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत
हा स्वतःच्या आत
डोकावून पाहण्याची संधी असते.
डोकावून पाहणे म्हणजे परीक्षा समजे
संधी असते बा, परीक्षा म्हणजे नाही.
बापूला माहित नाही.
त्यांना तुला एवढं अवघड कोण सांगितलं हे सुविचार?
मॅडम, मी पहिले माय पहिली माझा कोणता विषय होता?
तुमच्या क्लास टीचर ना का?
तुम्ही एवढंच माझ्या
हा
शाळा म्हणजे ज्ञानाचे मंदिर होय हे होता.
काय तर
मग मॅडम म्हणे नाही म्हणे दुसरा घेऊन ये. मग मी ते घेतला. मला झाला पण पाठ लवकर.
मस्त आहे.
काय का तुला इथंच माझा का तुलाच माझा का दुसरं काहीच नाही.
हं?
नाही पहिले नाव सांगायचं हो ना, नाव सांगायचं ना पहिले, मग
हा हो. नाव मग
नमस्कार, मी काय ग वैशाली
नाही आरुषी.
तू सांग, तू कसं म्हणशील?
आरुषी सतीश नमस्कार.
तू गेल्या गेल्या काय म्हणशील सांग. थांब तू शांत बस ना, मग थांब ना एक मिनिट. <laughs> हा
माईक राहते का?
माईक धरतो. शुभप्रभात. माझे नाव कुमारी आरुषी सपना सतीश जामकर आहे. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. परीक्षा म्हणजे स्वतःचा हात डोकावून पाहण्याची संधी
हसू नको.
हो का, असं म्हणशील का?
धन्यवाद. जाणार.
पण थोडंसं ते ते ऐक, सुविचार आहे की ना, सुविचार थोडासा हळू म्हणशील ना, म्हणजे असं पटकन नको सांगू.
तिथंच काय करते? हळूहळू घे. हा, नको नको, हळू घे, म्हणजे कसं समज समजते आमचं, नाही तर काही समजत नाही आमचं तुम्हाला कशा वाचायचं कसं.
हां हां परीक्षा म्हणजे स्व
स्वतःच्या
परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत
आत
स्वतःच्या आठ पण संधी असते हो, संधी असते हो भाई, संधी असते मम्मी.
डोकावून पाहणे म्हणजे परीक्षा असते. हा, संधी का?
परीक्षा म्हणजे
परीक्षा म्हणजे स्वतःच्या डोक्यातनी पाहणे.
स्वतःच्या आतमध्ये म्हणणं, आत शब्द विसरेल तुम्ही, मी बी तेच विसरलो माहिती आहे का. स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते असं म्हण.
वाच यायला रे मा, थांब रे, वापस नाही वापस नाही.
अरे यार, तू आता म्हण चल, मुखपाठ म्हण चल. हा
किती तरी तुम्हीच म्हणालो.
आता एकदा म्हण चल.
हो द्या.
हा, तू चुक चुकी नाही पाहिजे.
परीक्षा म्हणजे स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची संधी असते.
हा, यस यस ब्रो भाई,
हा, एक किती दहा वेळा ऐकली नाही, काय
आम्ही तर पंचवीस वेळा ऐकलं तरी आम्हाला नाही आलं. हिनं तर किती वेळा ऐकलं का दोघांच्या आमच्या गोष्टी आहे का तनू? जाऊ चल, घेत जा, भूक लागली.
नाही की नाही चालेल.
भजे मी तू तुझ्यासाठी हा, तू आले म्हणून भजे करायला. मम्मी हे बघ, भजे आवडत नाही म्हणते बघ.
काय करा बाई, भजी करायला पापड तळून
तू आले म्हणून भ- एक एक टेस्ट करून बघ, करून बघ कसं लाग.
दोन पापड तळून घे.
तेलकट खूप आहे का रे का आई? तेल जास्त प्यायले बा.
बेसन घेऊ शकतो.
अजून टाकू बेस, तेलकट जास्त आहे का?
थोडंसं बेसन घ्या.
राहू दे, काय काम नाही. नको ते नाही, तूच टेस्ट कर ब्रो ते सॉस. हे लाल. अजून काय पाहिजे का मम्मी तुला काय? तुला रे भैया, तन्मय ब्रो, कुछ भी?
नाही.
जो.
भजे, आलू गोबीची भाजी, आलू वांग्याची भाजी, सॉरी. जेवण करू छानपैकी. बघू तर काय काय असते उद्याच उद्या. तन्मय सकाळी शाळेत जर गेलो तर व्हिडिओ पण करता का तनु? शाळेत नाही आलो आहे का मोबाईल?
हो.
माहीत नाही, बघू तर. या जेवायला तुम्ही पण मित्रांनो. चला, ब्लॉग संपून टाकू. बाय. जय महाराष्ट्र.